Hello everyone, Shraddha's vlog number वनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे शनिवार आणि रेडी वगैरे झालो आहे. आता चाललो आहे आम्ही जरा बाहेर सर्वजण, कारण की आईला आहे आज सुट्टी. तर आज जरा शॉपिंग वगैरे करूया म्हटलं. तर आम्ही ओझरला चाललो आहे शॉपिंग करायला. तर ओझरला कुठे जाणार, काय करणार, सर्व तुमच्याशी शेअर करणार आहे. काय काय शॉपिंग करायची आहे, कोणाला काय काय घ्यायचं आहे, हे सगळंच तुम्हाला शेअर करेल व्हिडिओमध्ये. तर चला आता निघतेच मी. तर आपण आता भेटूया ओझरला, जिथे शॉपिंग करायला जाणार आहे तिथे. तर मी तयार झाली आहे, ताई, सिद्धी वगैरे सर्वजण आणि पप्पा वगैरे आम्ही सर्वच चाललेलो आहे, पूर्ण फॅमिली. चला भेटूया आपण. चला चला आम्ही अंबिकामध्ये आलेलो आहे ओझरला. तर इथे थोडीफार शॉपिंग करू आता आणि बघूया मग काय काय नाही. चला
सीधी
हळू जरा.
सीधी
चला पप्पा आले का?
सीधी आडवी चप्पल आहे ना, मला पण नको ना. अरे
छान आहे का?
मला
हम्म, छान दिसतोय, छान वाटतो.
जगमगाच नाहीये का, पण मला नको.
नाही, तुला नाही, माझ्यासाठी म्हणते, त्याच्या त्याच्या रेंज मध्ये असे पॅटर्न नाही ना आपल्याकडे, म्हणून म्हटलं
अच्छा, नाही चांगली आहे ती.
हम्म,
वेगळं आहे थोडस. नेहमी नेहमी तेच तेच बोर होत.
पदराला आहे वाटतं. जागे तिच्याकडे
तुम्ही काय माझ्याबद्दल बोलत होते रे?
काय कोण सांगितलं?
माझे कान खूप शार्प आहेत, सांग.
बरं घे, आजीला पाणी दे होय. त्यांना प्यायचे पाणी बोल लवकर. बंद करा ते.
हसतो काय तू?
तुला सांगितलं पाणी दे आजीला ते.
देते बाबा. अशी वाटते.
दिसलं डेकॅथलॉन, चल.
चला आता साड्यांची शॉपिंग वगैरे करून झाली. आता आम्ही आलेलो आहे डेकॅथलॉन स्पोर्ट्स मॉलमध्ये. श्रीसाठी शूज बघायचे आहे आणि अजून काही मुलांचं खेळणी वगैरे, तर ते घेण्यासाठी आलोय. तर चला तुम्हाला पण दाखवते. मागे पण एकदा दोनदा इथे येऊन गेलेलो होतो, पुन्हा इथे आलोय कारण की जे घ्यायचं आहे ना श्रीला ते इथेच मिळतं.
शौर्या, ए शौर्या, शौर्य, शौर्या, तिकडे कुठली गाडी पाहिजे कंपनी.
सो मग आता इथे आलोय, तर चला तुम्हाला पण दाखवते. चला आलोय आता.
इथे काय रे?
मम्मी तर
काय?
आ, तिकडे ते त्या साईडला.
त्या साईडला बघ तिथे ती बा- बाई बघ बोलते किती शहराचा आणि गावचा किती फरक पडतो. आता सॉफ्ट झालं.
आवडले का शौ श्री?
नंबर नाही भेटत आहे.
नंबर नाही भेटत आहे. आणि शौरू आणि ते कुठे गेले?
नाही, उद्या राहील मी उद्यापासून. लाईट पण नाही आज सकाळपासून ना.
ते दोघं कुठे गेले?
तो नाही लावेल असेल.
कर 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 सुरू कर हा. ए याचा पण व्हिडिओ.
प्रणव, प्रणव चालव सायकल चालव, पुढे बघ. हा हो ना, बघितलं ना. हळू हळू हळू.
ए साईड आपण अशा समोर नका थांबू.
ती गाडी सांग तू पप्पांना.
पिशव्या घेऊन ये.
मोठा शॉर्ट आहे.
बघ एवढे.
मग पाणी द्या का त्याला?
काय देऊ पाणी? हां पहिले खेळून खेळून तर घ्या तुम्ही, देते ना पाणी.
पुण्याचं काम शौर्य इकडे माझी चान्स आहे. सेव्हन्टी आमचे. मी काय खाऊ?
ताईने खाल्लं का?
पिझ्झा खाया या तुम्ही.
चला आता आम्ही घरी आलेलो आहे. घरी येऊन बराच वेळ झाला. त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झालो, थोडाफार म्हणजे स्नॅक्स वगैरे खाऊन झालो. तुम्ही पाहिलं सँडविच वगैरे खाल्लं. आता आम्ही कुठे कुठे गेलो होतो हे तर तुम्हाला सांगितलं मी, पण तिथून काय काय शॉपिंग केली हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा ही अशी आमची शॉपिंग आहे. त्याच्यानंतर बरीच शॉपिंग आहे, तर मी तुम्हाला सर्व दाखवते. तर सुरुवात आहे ना मुलांपासून करते. तर ह्या तिघांसाठी काय काय घेतलं ते दाखवते. तर सगळ्यात पहिले श्रीच्या कपड्यांपासून सुरुवात करूया. तर मुलांसाठी टी शर्ट वगैरे घेतलेत. तर हे बघा हे श्रीचं टी शर्ट घेतलेलं आहे, फुल स्लीव्सचं टी शर्ट घेतलं आहे. तर हे श्रीसाठी घेतलं आहे. त्याच्यानंतर हे आहे शौरूचं टी शर्ट. हे बघा पुढून अशी प्रिंट आहे आणि बॅकला सुद्धा प्रिंट आहे याच्या. आणि आता प्रणवचा ड्रेस दाखवते, त्याला फुल ड्रेस आहे. बघा हा आहे प्रणवचा टी शर्ट, त्याला बॅकला प्रिंट नाही आहे आणि त्याच्यासाठी ही एक थ्री फोर. तर ही मुलांची शॉपिंग. त्याच्यानंतर आम्ही पुढे डिकॅथलॉनला गेलो होतो, तिथे स्पोर्ट्स मॉल जो आहे तिथून पण आम्ही घेतलं. आणि हो सिद्धीचा ड्रेस राहिला दाखवायचा, सिद्धीसाठी पण एक छान असा वन पीस घेतलाय. हे बघा तर छान असं स्लीवलेस आहे आणि चायनीज कॉलर आहे आणि बघा असं पूर्ण आहे, लॉंग आहे, छान आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तिने ट्राय जेव्हा करत होती तेव्हा मी व्हिडिओ घेतलेला आहे. त्याच्यावर छान अशी गोल्डन कलरची प्रिंट आहे आणि समोरनं पण एक स्लीट आहे, बाकी पॅक आहे. तो असा वन पीस आहे, सिद्धीचा आहे. तर आता तुम्ही पाहिलं स्पोर्ट्स मॉलमध्ये सुद्धा आम्ही गेलो होतो. तर स्पोर्ट्स मॉलमध्ये तुम्हाला बोलली मी की आम्हाला स्पो शूज घ्यायचे होते, स्टड्स. तर ते हे घेतलेले आहे ब्लॅक कलरचे, श्रीसाठी घेतलेत. आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी सामानासाठी एक बॅग पण घेतलेली आहे. आणि श शौरूसाठी आणि प्रणवसाठी तर हा एक बॉल घेतला आहे, ट्रेनिंग बॉल. त्याच्यानंतर हे असे बॉल वगैरे घेतलेत. बघा हे असे बॉल. तर तिथे आम्ही एवढंच. तर आता शेवटची शॉपिंग तुम्हाला दाखवते जी अंबिकामध्ये केली. तर आमच्या साड्या तुम्हाला दाखवणारच आहे, आम्ही साड्यांची पण केली. तर सगळ्यात आधी ना हे घेतलेलं आहे, तर हे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल कम्फर्ट जे मी आमच्या घरासाठी घेतलं होतं ना, तेच ताईने तिच्यासाठी आहे कम्फर्ट. असं छान ग्रे कलरमध्ये आहे, फ्लावर्सची डिझाईन आहे, येल्लो आणि असं ग्रे कलर आहे. तर एक सिंगल घेतलेला आहे, सिंगल बेडचं आणि एक डबल बेडचं. तर हे आहे सिंगल बेडचं आणि दुसरं आहे ते डबल बेडचं. हे बघा हे याचा सुद्धा असा ब्राऊन आणि ऑफ व्हाईट कलरमध्ये आहे. तर हे खूप आता मोठं आहे, मी काही ओपन करत नाही, तुम्हाला याच्यावरनं अंदाज आला असेल. बघा हे एक छोटे, तर हे ही ताईची शॉपिंग आहे. तर आता सगळ्यात शेवटी म्हणजे आपण ज्या कामासाठी गेलो होतो अंबिकामध्ये, अंबिकात गेलो आणि साड्या आणल्या नाही असं होणारच नाही. तर आम्ही तिघींसाठी पण साड्या आणलेल्या आहेत. तर सुरुवात आहे ना आपण ताईच्या साडीपासून करूया. तर ह्या साड्या ना आईने घेतलेल्या आहेत आम्हाला. तर सुरुवात ताईच्या साडीपासून करूया. तर बघा ताईची साडी छान अशी बॉक्स पॅकिंग आलेली आहे. तर तुम्हाला दाखवते आता. तर बघा ताईची साडी अशी आहे, चंद्रकोर पॅटर्नमध्ये आहे. तर असं पोस्टर आहे साडीचं, ऑल ओव्हर साडी ना अशी आहे पूर्ण एकाच याची कलरची, म्हणजे जे आपण म्हणतो ना कॉन्ट्रास्ट कलर वगैरे, तर तसं नाहीये. तर बघा साडी अशी आहे. तर बघा अशी साडी आहे छान मस्त, त्याच्यावर अशी चंद्रकोर आहे. कॉपर मध्ये जे येतं ना कॉम्बिनेशन, तसं कॉपरमध्ये काट आहे आणि आणि छान असा हा पल्लू आहे. हा जो आहे तो पदर आहे साडीचा. तर अशी ही आमच्या ताईची साडी, अशी मोरपीसी कलर, कोणता कलर आहे हा तुम्हाला व्हिडिओत वेगळा दिसत असेल पण खूप छान कलर आहे. ही आहे ताईची साडी जी आईने ताईला घेतलेली. तर आता ताईची साडी तर तुम्ही पाहिलीत, आता आईची साडी तुम्हाला दाखवते. तर आईच्या साडीची ना आम्ही ओपन केली होती, आम्हाला बघायची होती पूर्ण ऑल ओव्हर साडी कशी आहे. तर मी तुम्हाला पोस्टर दाखवते सुरुवातीला. तर बघा अशी चेरी कलर आहे आणि त्याच्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. तर पूर्ण साडी अशी आहे आणि मी तुम्हाला साडी दाखवते आता. आईने उलटी घडी केली. तर हे बघा पूर्ण साडीवर आहे ना छान अशी बारीक बारीक डिझाईन आहे गोल्डन कलरची. त्याच्यासोबत आहे ना हा असा मस्त कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलेला आहे, त्याच्यावर लाइनिंग आहे गोल्डन कलरची. आणि हे बघा साडी अशी आहे फ्रंटने, छान असं गोल्डन कलरचं वर्क आहे तिच्यावर आणि लेस आहे. आणि बघा पूर्ण साडी अशी आहे, अशी त्याच्यावर ना गोल्डन कलरची छान अशी पानं पाण्यात लांब लांब. तर खूप छान आहे असं टोमॅटो चेरी कलर ज्याला बोलतो ना आपण तो कलर आहे. आणि ऑल ओव्हर साडी ही अशी आहे, छान असं मार्बल टाईपमध्ये बोलतो ना आपण कपडा तसं आहे, पण खूप छान अशी लाईट वेट साडी आहे. तर ही आहे आईची साडी आणि त्याच्यासोबत हे आहे असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. सगळ्यात शेवटी ती म्हणजे याच्यात आहे ती म्हणजे माझी साडी. तर आता ताईची बघितली, आईची बघितली, आता माझी साडी बघूया. तर ही आहे माझी साडी. तर सेम आहे, आईची आणि माझी साडी सेम आहे, फक्त कलर चेंज आहे. तर बघा तुम्हाला आता डायरेक्ट पॅकिंग दाखवते आणि पोस्टर पण दाखवते.
तर ऑल ओव्हर साडी अशी आहे आणि याच्यासोबत आहे ना वांगी कलरचा कॉन्ट्रास्ट. आणि आता व्हिडिओत कलर थोडा वेगळा दिसत असेल पण असा ब्लू कलर आहे, डार्क ब्लूमध्ये, आणि सेम आहे जशी आईचा आईची जी तुम्हाला दाखवली ना चेरी कलरची तशीच आहे. हिच्यावर पण अशी गोल्डन कलरची अशी पानं आहेत आणि ही अजून काही आम्ही ओपन नाही केली. आणि याच्यावर तुम्हाला जसं बोलली ब्लाऊज असं वांगी कलरचं ब्लाऊज आहे. ही माझी, ताईची आणि आईची, आईची आणि माझी सेम आहे. तर अशी होती आमची आजची शॉपिंग आणि दोन तीनच साड्या आणल्या पण खूप छान भेटल्या. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बाकीचं मग सामान वगैरे जे पण काही आणलं ते सर्वच तुम्हाला शेअर केलं. आणि अशी होती शॉपिंग. आजचा दिवस असा गेला आमचा पूर्ण शॉपिंगमध्ये. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शॉपिंग कशी वाटली हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.